CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ग्रामीण भागातून दर्जेदार एकलव्य घडवा, खासदार श्यामकुमार बर्वे. आदिवासी बहुल भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न केला जात आहे. यातच देशाला दिशादर्शक देणारे एकलव्य तयार करा, असं आवाहन खासदार श्यामकुमार बर्वे यांनी केले. 22 जानेवारी रोजी प्रकाश High School and Junior College, Kandri Mine येथे सांस्कृतिक स्नेह संमेलन 2025 चे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी उद्घाटक म्हणून खासदार श्यामकुमार बर्वे बोलत होते. आदिवासी भागात शिक्षण, आरोग्य व मूलभूत सुविधांची उणीव असल्याचं वारंवार कानावर पडते. मात्र प्रकाश हायस्कूल कांद्री माईनने हा शब्द खोटा ठरवला असून दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून दिले जात आहे. मुख्याध्यापक मिलिंद वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली शाळा व विद्यार्थी प्रगतीचे यश शिखर गाठत आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामहित शिक्षण मंडळ अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र दखणे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक आमदार सुधाकर अडबाले, कार्मिक अधिकारी ॲडव्होकेट अमित कुमार सिंग, गट शिक्षणाधिकारी विजय भाकरे, सरपंच ममता बनसोड, पंचायत समिती सदस्या रीता कठवते, ग्रामहित शिक्षण मंडळाच्या सचिव डॉक्टर रश्मी वर्मा, ग्रामपंचायत सदस्या सपना गोंदुले, गौतमी राऊत उपस्थित होते. यावेळी शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी सुद्धा मनोगत व्यक्त करीत आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिले. तसेच चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल प्रकाश High School and Junior College Kandri माईनचे अभिनंदन केले. या सांस्कृतिक स्नेह संमेलनात विद्यार्थ्यांनी दिलखेचक 22 नृत्य सादर केले. प्रत्येक नृत्याला बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचं संचलन कामिनी पाटील यांनी तर आभार सुचिता नागपुरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मुख्याध्यापक मिलिंद वानखेडे, श्याम गासमवार, विजय लांडे, अशोक नाटकर, प्रशांत सरपाते, अनिता खंडाईत, ज्योत्स्ना मेश्राम, बसंत ठकराले, प्रभाकर खंडाते, मिलिंद वाघमारे यांनी सहकार्य केले. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.